दुसऱ्यांदा सांगितलं गुरुभक्ती. गुरुभक्ती म्हणजे आपल्या गुरुवर्यांची पूजा करा. तिसरं पितृवचन, आपल्या आई वडिलांची वचने कधीही मोडू नका. आणि चौथं सांगितलं ते म्हणजे सेवा पती, आपल्या पतीची नेहमी सेवा करा. आणि नंतर त्याचं फळ काय मिळेल तर हीच विष्णूची महापूजा. अरे फक्त देवाची पूजा नाही तर महापूजा केलेल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. आणि तिसऱ्या चरणामध्ये सांगितलं सत्य बोले मुखे आणि दुःखबी अनेकांच्या दुखे. नेहमी खरं बोला, दुसऱ्याच्या सुखात आणि दुःखातही सहभागी व्हा. आणि त्याच्यानंतरच्या चरणामध्ये सांगितलं ते म्हणजे निश्चयाचे बळ आणि तुका म्हणे हेची फळ. अहो हे सगळं करायचं जर निश्चयच झाला नाही तर मग हे सगळं होणार तरी कसं? आता समजा मी जर तुम्हाला म्हटलो इथनं कोणीच माळा घातल्याशिवाय उठायचं नाही, आता तुम्हाला माळा घालतो, तुमचा निश्चय होईल का हो? घालाल का तुम्ही माळा? नाही घालणार, कारण तुमचा निश्चयच होणार नाही. म्हणून निश्चय मजबूत असला पाहिजे. निश्चयाचे बळ. राज्य स्थापन केलं धरताना तरुण तरुण मंडळी आपल्या हाताशी धरली. जी काही वयोवृद्ध माणसं असतील त्यांना आपल्या मार्गदर्शनासाठी ठेवलं. जी काही मुली असतील, बाळे असतील, त्यांच्यातील एक एक गुण पारखून तो या स्वराज्याच्या स्थापनेसाठी वापरला आणि त्यांना मावळ्यांमध्ये सहभागी करून घेतलं. म्हणून सांगतो तरुणाई खूप काही करू शकते. आणि तुकोबाराय आणि नामदेवराय हे भक्तीच्या मार्गाने गेले. या मार्गांचं वर्णन करीत असताना माऊली सांगतात की या कलियुगाचा जर आता विचार केला ना तर योग मार्ग कळणं आता सोपं राहिलेलं नाही, परंतु भक्ती मार्ग हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. माऊली एका ठिकाणी गोड प्रमाण देतात, स्वल्प वाटे
स्वल्प वाटे चला जाऊ.
आणि विहिरीवर गेला, आंघोळ बिंघोळ केली आणि नंतर मग ती बादली होती ना, त्यात देव ठेवलेलं, ती बादली डायरेक्ट त्याने विहिरीतच बुडावली. अहो ते त्याने बादली डायरेक्ट विहिरीतच बुडवली. आता जी हलकी हलकी पित्र होती ना ती आली अशीच बादलीतून वर आणि गेली विहिरीत. आणि जी हलकी हलकी पित्र होती, जड जड जी पित्र होती ती बादलीच्या फक्त तळाला राहिली. आता त्या देवाचं फार मरण असतं, फार गरजेचा काय हा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.